कृषी कायदा रद्द. आवाज दो, आवाज दो, किसानों के सम्मान में, किसानों के सम्मान में.
राष्ट्र रा, काँग्रेस सरकार होतं तेव्हा तेव्हा आपल्या शेतकऱ्यांना शे, शेत शेत शेतमालाला भाव मिळत होता. आता आपलं एवढं भ्रष्ट सरकार आहे की आपल्या शेत शेतमजुरांना सुद्धा भाव देऊ नाही राहिले आणि मनमानी करून सुद्धा हे लोक चार चार महिने झाले सतत तिथं बसून आहे, पण त्यांना अजूनही जाग नाही आली.
सरकारचं त्यांच्याकडे लक्ष नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आज त्याचा निषेध करतो. शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळालाच पाहिजे, कायदा रद्द झाला पाहिजे.
शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावले तर त्याचे कलम सुद्धा केलं जाईल, हात सुद्धा कलम केले जाईल, असा नारा, असा आदेश स्वतःच्या सैन्याला देणारा छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे वर्ष आधी होऊन गेला. आणि म्हणून आम्हाला आठवतं की छत्रपती शिवाजी महाराज या भारताच्या भूमीमध्ये जन्माला यावं, कारण तर साडेतीनशे वर्ष आधीचा कालखंड आपण बघतो, इतिहास बघतो आणि आज आमच्या शेतकऱ्याची, आमच्या कष्टकऱ्यांची परिस्थिती बघतो, ही परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे मित्रांनो. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या कोरपणामध्ये आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. ज्या सरकारने फक्त भांडवला भांडवलच्या जे भांडवलदार आहेत त्या भांडवलदारांसाठी जे काही नियम काढले आणि आमच्या कास्तकारांसाठी, आमच्या कष्टकऱ्यांसाठी आम्हाला इथं मातीत टाकलं.
हा भांडवलदाराच्या हिताचा कायदा आणून शेतकऱ्याला वेठीस धरला जात आहे, त्याचा निषेध आणि शेतकऱ्याला समर्थन म्हणून कोरपणा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, महिला काँग्रेस व युवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि आमचे जे किसान भाऊ संकटात आहे त्यांचं समर्थन आम्ही जाहीरपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करतो आणि या सरकारचा शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध करतो. आणि आमची मागणी आहे, जो कृषी कायदा या ठिकाणी आणलेला आहे तो भांडवलदाराच्या हिताचा असल्यामुळे शासनाने तो रद्द करावा आणि शेतकऱ्यांचं हित जोपासावं, कारण शेतकरी पिकवेल तरच जग जगेल, शेतकऱ्याशिवाय शक्य नाही.